अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता स्वामी संदेश पूर्ण ऐका. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन कलर आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतील ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या कलरला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, लोक म्हणतात तू संघर्ष कर, आम्ही तुझ्याबरोबर आहोत. पण थोडा विचार करा, लोक बरोबर असती तर संघर्ष करायची वेळच का आली असती? जर कोणत्याही परिस्थितीसाठी तुमच्याकडे योग्य शब्द नसतील तर फक्त थोडासा हसा, कारण शब्द अडचणी वाढवतात तर हसणं अडचणी सोडवतात. ज्यावेळी तुम्हाला खूप राग येईल आणि अशावेळी तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही दुःखाच्या 100 दिवसांपासून वाचू शकता. पाण्यामध्ये पडल्याने कोणाचाही मृत्यू होत नाही. मृत्यू तेव्हा होतो जेव्हा त्याला पोहता येत नाही. माणसाला माणूस धोका देत नाही तर त्याने दुसऱ्या लोकांकडून ठेवलेल्या अपेक्षा त्याला धोका देतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही टॅलेंट हे असतेच, पण तो दुसऱ्यासारखे बनण्याच्या नादात आपलं टॅलेंट घालून बसतो. स्वतःला नेहमीच कोणत्या ना कोणत्या कामधंद्यामध्ये गुंतवून ठेवा, कारण कामामध्ये गुंतलेल्या माणसाला दुःखी होण्यासाठी वेळच हा मिळत नसतो. आकाशात उडण्यामध्ये चुकीचं काहीच नाही. आकाशात उडण्यामध्ये चुकीचं काहीच नाही, पण एवढंच उंच उडा की तिथून जमीन दिसू शकेल. ध्येय कितीही मोठे असले तरीही रस्ता पायाखालीच असतो. मी श्रेष्ठ आहे हा तुमचा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा तुमचा अहंकार आहे. तुम्ही यशस्वी असू द्या किंवा अपयशी, लोक दोन्हीही परिस्थितीमध्ये तुमच्याविषयी बोलतात. ज्यावेळी तुम्ही यशस्वी होता त्यावेळी तुमच्याकडून प्रेरणा घेण्याविषयी बोलतात आणि ज्यावेळी तुम्ही अपयशी होता त्यावेळी तुमच्या अपयशाचा धडा घ्यावा म्हणून ते तुमच्याशी बोलतात. ऊन कितीही कडक असलं तरीही समुद्राच्या पाण्याला आटवू शकत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही हार आली तरीही पुढे जाण्याच्या आशेचं समुद्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. काळजी करत राहिलात तर स्वतः जळत राहाल आणि निश्चिंत राहाल तर दुनिया जळेल. जीवनामध्ये हे जरुरी नाही की सगळे ज्ञान पुस्तकामधूनच घेतलं पाहिजे. बरंचसं ज्ञान आपल्याला मतलबी लोकांकडून सुद्धा मिळतं. कधी घेऊन तर पहा. अडचणी या कधीही समस्या नसतात. अडचणी तेव्हा समस्या होतात जेव्हा त्या लोकांना अडचणी सोडवता येत नाहीत. जेव्हा तुमच्या पाठीमागे तुमच्याविषयी वाईट बोलल्या जातं, तुमच्याविषयी वाईट बोलतात, तेव्हा तुम्ही आनंदी व्हा, कारण कमीत कमी त्यांची तुमच्या तोंडावर बोलण्याची लायकीच नाही. जी लोकं सारखी सारखी हिंमत हारतात, टेन्शन घेतात, जी लोकं निराश होतात त्यांच्यासाठी रस्ते छोटे पडायला लागतात. पण जी लोकं कधीही हार मानत नाही आणि हिमतीने कामं करतात, मेहनत करतात, त्यांच्यासाठी या जगातील रस्ते कधीही संपत नाहीत. इज्जत तर प्रत्येक माणसाला पाहिजे असते, पण ती परत द्यायला माणूस विसरून जातो. स्वतःचं मूल रडलं तर मनाला त्रास होतो आणि दुसऱ्याचं मूल रडलं तर डोकं दुखतं. जग असंच आहे. तुम्ही जगाला खुश करण्यासाठी जगू नका, तुम्ही जगा असं काम करण्यासाठी जे काम केल्याने तुम्हाला आनंद मिळतो. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या कलरला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, बाळा, कर्म आकाशात फेकलेल्या दगडासारखे असते, जे परत त्यांच्यावरच येऊन पडतात ज्यांनी फेकलेले असते. खरं प्रेम करणारा माणूस तुमच्यावर असलेल्या प्रेमापेक्षा पण तुमच्या इज्जतीची जास्त काळजी करतो. लोक म्हणतात की जसा वेळ येईल तसं दुःख हे कमी होत जातं, पण खरं तर हे आहे, वेळेनुसार माणसाला दुःख सहन करण्याची सवय होऊन जाते. एवढंही चांगले शोधायला जाऊ नका की सगळ्यात चांगलं जे आहे ते हरवून बसाल. सगळ्यांची गैरसमज आणि तक्रारी संपवण्याचा ठेका घेऊ नका, कारण या गोष्टी कधीही संपणाऱ्या नाहीत. बऱ्याच वेळा आपल्याला तक्रार त्या लोकांविषयी नसते ज्यांना आपण आवडत नाही, पण तक्रार अशा लोकांविषयी असते जे आपण त्यांना आवडत असल्याचे ते नाटक करतात. जेव्हा कोणी तुमच्या पाठीमागे तुमच्याविषयी बोलतं तेव्हा तुम्ही आनंदी व्हा, कारण कमीत कमी त्यांची तुमच्यासमोर बोलण्याची लायकीच नाही, म्हणून ते तुमच्यासमोर कधीही बोलणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, सगळ्यांचीच कदर करता करता आपण एक दिवस स्वतःचीच कदर करणे विसरून जातो आणि हेच खरं आहे. जेव्हा कोणीही तुम्हाला टाळू लागेल त्यावेळी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, शांतपणे अशा लोकांच्या आयुष्यातून निघून जा. फक्त देवालाच माहीत असतं की तुम्ही तुमच्या मनामध्ये किती दुःख लपलेलं आहे.
माणसाची बुद्धिमत्ता त्याचा चेहरा आणि कपड्यावरून नाही तर त्याच्या सवयी आणि बोलण्याच्या पद्धतीवरून समजते. कधीही निराश होऊ नका. तुमचं अस्तित्व इतरांपेक्षा लहान नाही. तुम्ही जे करू शकता, ज्या गोष्टीचा दुसरे विचारही करू शकत नाही. काम माझं आणि नाव दुसऱ्याचं हा विचार कधीही करू नका, कारण हा विचार करून कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगानुयुग एकत्र जळत आहे, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसंही वागो हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चित आपल्याच हातात असतं. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडत असतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडून जायचं आहे तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्या व्यक्तीला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तींना अजिबात महत्त्व देऊ नका. भांडण हे नात्यांमध्ये होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडतं की समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. आयुष्यामध्ये फार थोडी माणसं तुमच्यासाठी काही विशेष असा आशीर्वाद घेऊन येतात. बाकीचे सगळे तुमच्यासाठी आणि तुम्ही शिकावे म्हणून खूप सारे धडेच घेऊन येतात, परंतु दोन्हीही प्रकारची माणसं आयुष्यात येणं गरजेचं असतं. आशीर्वादामुळे जीवन सुखाचे होते आणि जी माणसं आपल्याला धडा शिकवतात ती आपल्याला अनुभवाने श्रीमंत करतात. त्यामुळे दोघांचाही आदर करा. स्वामी म्हणतात, बाळा, चालता चालता कधीतरी ठेस लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे आयुष्यात असणारच. ठेस लागणार म्हणून का चालणं सोडायचं? दुःख आहे म्हणून का जगणं सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच तर जगणं म्हणायचं. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. संदेश आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. भेटूया अशाच भक्तिमय संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश येथेच थांबवते. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.